नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे सहा वाजले, तर मला कढीपत्ता घ्यायला यायचं होतं. म्हटलं चला सकाळचं वातावरण दाखवूया. तर सकाळचं रुटीन दाखवलेच नाही ना, खूप दिवस झालं. तर बरेच ताई म्हणतात की सकाळचं रुटीन दाखव, तर सकाळचं रुटीन दाखवावं म्हटलं. तर कढीपत्ता आणला बागेतनं. बागेतनं कढीपत्ता आणताना गंगू संगूला असं वाटतंय की आता चारा पाणी करायला येते का. सकाळ सकाळी पाणी तर काय बाजत नाही, पण शेळ्यांना ना ते म्हणतात ना, शेळीसारखं खाणं असतं तुझं सारखं. शेळ्यांना तुम्ही थोडं थोडं सारखं जरी टाकत राहिलं तर ते खातच असतात. तर सकाळच्या नाश्त्याची तयारी म्हणजे डब्याची तयारी चालू आहे. दररोज चपाती देते, पण परी म्हणली आई थोडंसं काहीतरी वेगळं दे. तर पोहे बनवले आणि पॉपकॉर्न पण बनवायला घेतलेले. का ते सांगते. जेव्हा श्रेयाच्या वाढदिवसाला आम्ही गेलो होतो ना, त्यावेळेस तिच्या मम्मीनं सईला आणि आईला ना केक दिला होता. म्हणलं आता सकाळ सकाळी काय तर बनवून डब्यात द्यावं आणि ती घरी नेईपर्यंत खराब होते ना, आता उन्हाळा पण आहे आणि मलाही त्यांच्या घरी आता जाता येणार नाही, सारखं सारखं जाणं ते बरोबर दिसत नाही. म्हणलं आता द्यावं तर काय द्यावं, तर वेगळं काहीतरी दिलं की मुलं अगदी ना आनंदून जातात. म्हणलं आता चला सगळ्यांचं फेवरेट, आता सगळ्या लहान मुलांचं का मोठ्यांचं पण फेवरेट असतं पॉपकॉर्न. म्हणलं ते शाळेत खाल्ली अगर नाही खाल्ली, जरी घरी जरी नेली तर डब्यात राहतं ना, तर तिचा भाऊ वगैरे खाईल म्हणून पॉपकॉर्नच केलं सकाळी. आणि हे पण चालले होते मळ्याला, लागलंच त्यांच्यासाठी चहा दिला. आणि इथं बघा मटार भरपूर होतं, म्हटलं चला मटार जिरा राईस बनवावं. तूप घेतले थोडंसं आणि गोडे तेल आपलं दररोजचं घेतलेलं आहे, भरपूर असं जिरं आणि मटार छान असं भाजून घेतलेलं आहे. तांदूळ स्वच्छ धुवून ना तर दोन तीन मिनिट असं छान परतून घेते आणि मीठ आणि पाणी. तर बघा मी चुलीवरती शक्यतो सगळ्या भाज्या किंवा भात वगैरे बनवून घेते. जे काय तडकं वगैरे असतं ते आतच तडका मारून घेते. अशा पद्धतीनं भात केलं ना सईपरी दोन घास जास्तच खातात. आणि आज विमा आत्या पण येणार होते, मी त्यांना डबा वगैरे काय आणू नका म्हणून सांगितलं होतं. जेव्हा घरी काम असतं ना त्यावेळेस मी शक्यतो आपल्या घरी कुठल्याही आत्या कामाला येऊ दे, अजिबात मी डबा वगैरे त्यांना आणून देत नाही आहे, असंच ह्या म्हणून मी सांगत असते आणि त्यांचंही जेवण बनवत असते. तर बटाटाच करते ताई तू सारखं, असं शॉर्टमध्ये <laughs> कमेंट आल्या होत्या. बघा तुम्ही ज्यांच्या घरी लहान मुलं असतात ना, तुम्ही दररोज जरी बटाटा केला अजिबात कंटाळत नाहीत. अगदी जास्त पीसेस लागतात सईपरला ताटामध्ये. मला बटाटा बिलकुल आवडत नाही, मला रस्सा भाजीसुद्धा आवडत नाही बटाट्याची, पण मुलांसाठी खावावं लागतंय. सकाळचे साडेआठ वाजले होते बघा. तर बटाटा भाजी वगैरे शिजेपर्यंत माझं आईचा नाश्ता गरम करून घेते, जे काही केलेलं असेल ते. दररोजच नाश्ता असतो असं काही नाही. स्वराक्षी होते ना त्यावेळेस थोडंसं म्हणजे मुद्दामच करत होते मी, मुलं पण नवीन नवीन काय तर खातील आणि डब्याला पण जाईल. तसं सईचं असं म्हणणं असते की आई पोटभरीचं चपातीच तिला बरं वाटते, पण परला चपाती नको असते. काय होते, सई शाळेतला जो खिचडी भात असतो ना ती अजिबात खात नाही, तर तिला आवडत नाही. आणि दहा मिनिटाचा ब्रेक असतो खाली येईपर्यंत, बेल वाजते. आणि परी कसं खालच्या फुल फ्लोअरमध्ये आहे ना, त्यामुळे परी घेते. तर सकाळचं बघा पटापटापटा कामं करायचं माझं चालू आहे, कारण की आज विमा आत्या पण आले होते ना कामाला, तर त्यांच्याबरोबर आपण थोडंसं करू लागलं ना वेळेच्या आत होते, तर त्यामुळं पटापट आवरायचं काम चालू आहे. तर बघा तीन दिवस झालं गिरणीवरती दळण दळते थोडं थोडं, कारण की बाकीचं बाहेरचं पण काम चालू आहे ना, तुरी वगैरे उपणायचं, मग त्यामुळं इतकं काय म्हणजे स्पीडमध्ये माझं दळण्याचं काही काम होईना. म्हटलं आता ज्वारीचं पण दळण टाकावं आणि बाहेरची कामं करावं. जसं की बघा आता तिघी तिघी उपनतोय, मध्ये बऱ्याच वेळा लेट गेली लेट गेली आणि वारंही नसतंय. सकाळचे बघा साडे दहा वाजले आणि सगळं काम वगैरे आवरले. तर पाणी येतं तो म्हणून सगळं पाईप वगैरे खोलून बाजूला ठेवले. आणि काल चार पाच पोती उपनलो आणि भरपूर अशी आपदा पण झाली. म्हटलं आता आज मत्तीला विमा आत्याला घ्यावं, कारण की आई पण दमल्या, मी पण दमले, मी दमते दमते, आई पण मग लय दमते त्या. मग असं चटरपटर जर मध्ये मध्ये आलं तरी पण चालतंय. म्हणलं आज होईल तेवढं आज सगळं तुरी उपणायची असं असं ठरवलंय मी. बघू आता काय काय होतंय. लाईटीवर तर लाईटीवरती पण आहे, आपल्या कूलरच्या ह्याच्यावरती पण आहे, कारण की वारं पण नाही काय नाही आणि ऊन पण असं भरपूर आहे. आणि तुरी पण अशा तशा ना पाठीमागच्या जर बघायला गेलं तर अगदी सडसडीत अशा तुऱ्यात फक्त एवढंच वाईट वाटतंय का खर्च वगैरे केलं आणि तुरी एकदम स्वस्त झाले त्या. पण होईना का, उद्या आपलं परत मळ्याला जायचंय, मका करून घ्यायची आहे परत. खरंच सगळ्या ताई बघा आपुलकीनं अगदी माहिती सांगितलं परीच्या माळींबद्दल. प्रत्येकजण मोगऱ्याचा फुलाचा वास घ्यायला किंवा कोणा घाणेरी फुलाचा वास घ्यायला सांगितलंय. मोगऱ्याचं फुल ती दिवसभर शाळेतून आल्यापासून ना ती त्याचा वास घेते, कसलंच तिला आराम मिळेना, रडत होती. तर हे पण नव्हते ना आज घरी, त्यामुळे तिला म्हटलं की आपण रविवारी दवाखान्यात दाखवूया, तर काही ताईंची दवाखान्याला पण जाऊ असं म्हटले. स्वराक्षू असल्यापासून ना तिला नाकात एक झाली की एक झाली छोट्या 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 पुरळ येतात. गहू उपणायचं चालू होतं, तर आमच्या शेजारचेच ना, आमच्या शेजारी घर आहे पाठीमागचं, तर त्यांनी असं मला सहज बोलवले. तर दोन दादा आले तर असं. तर आता आजकाल गॅसचे भडका म्हणा स्फोट वगैरे व्हायची शक्यता जास्तीच असते ना, मग ते स्फोट होता कामा नये किंवा कुठं आपण गडबडत वगैरे जाताना आपण कॉक वगैरे बंद करून वगैरे जात नाही, मग त्यावेळेस ना तर काय दादा म्हटलं ना safety device, Gas safety device म्हणून ना त्यांनी असं एक मशीन आणलेली आहे छोटीशी.
Gas safety device.
तर चुकून बंद झाला किंवा वारा आलं, गॅस जेव्हा बंद होतो धोका वाढतो, वास येतो घरामध्ये, एखादी काडी जरी वडली तर तुम्हाला तर माहिती आहे, सांगायचं काही गरज नाही. तर आता बाकीची माहिती दादा सांगते.
गॅस सिलेंडरचे लिकेज स्फोट दुर्घटना होऊ नये म्हणून एक गॅस सेफ्टी डिव्हाइस आलेला आहे. हे काय सुरक्षेचं काम करतं हे आता आम्ही तुम्हाला दाखवणारच आहे. आता ह्याला बसवण्यासाठी कुठल्या पक्कड पाना मारतोची गरज नाही. जसं आपण घरचं रेग्युलेटर बसवतो ना, सेम बसवायचं याला. हे बंद करायची, काळी रिंग वरती घ्यायची आणि ह्याला या नॉबवरती असं ठेवून द्यायचं आणि ह्याला दोन्ही अंगठ्यांखाली ताक ताकदीनं प्रेस करायचं, दाबायचं, म्हणजे हे झालं लॉक.
प्रेस कर.
एवढं लॉक होती की ना आपण टाकी सुद्धा उचलू शकतो. आता मला सांगा, आपण रेग्युलेटर बटन चालू केलं तर गॅस सप्लाय चालू होतो. आता मी मशीनचं बटन चालू करतो, आता गॅस बाहेर यायला पाहिजे का नाही हो?
हम्म
आता येते का बघूया, येते का हो? नाही येत.
नाही.
ह्याचं कारण आहे, आता ह्याच्यावर आपलं घरचं रेग्युलेटर बसतं, जे आपण टाकीवर बसवत होतो ते आता मशीनवर बसवायचं आहे.
आता मशीनचं तर बटन आपण ऑलरेडी चालू केलेलं आहे, रेग्युलेटरचं करतो, शेगडीचं पण करतो. आता गॅस पेटा पाहिजे का नाही हो?
हम्म.
पेटते का हो?
नाही.
नाही पेटत. ह्याचं कारण आहे, हे घड्याळासारखं दिसतं का, याला प्रेशर नॉब म्हणतात.
हम्म.
याला नवीन टाकी बसवल्यानंतर दोन वेळा प्रेस करा, एक दोन. आता याचा पहिला फायदा काय आहे, तुमची टाकी किती आहे, फुल आहे, हाफ आहे, अर्धी आहे किंवा संपत आलेली हे समजतं. इथं पांढऱ्या टेकला का फुल आहे, हिरव्यात आला का अर्धी, लाल मध्ये लो, मग संपत यायला लागले. जसे आपली गाडी रिझर्व्हर लागते ना सेम तसं, जसा तुमचा वापर आहे तसा दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस, पाच दिवस हे समजेल.
हो, सेम. हां.
आणि खाली टेकल्यावर संपलेले आहे.
हम्म.
आता आपला गॅस चालू होईल. आता मला सांगा, स्वयंपाक करता करता पाईप निघून पडला, वापरून वापरून खराब झाला किंवा लिकेज झाला किंवा मी इथूनच काढला तरी काय होईल हो? स्फोट होईल. मग स्फोट करून बघायचा. आता तुम्ही माझ्याकडे पण लक्ष द्या आणि या काट्याकडे पण लक्ष द्या.
नको. <laughs> हां.
हे मशीन काय सुरक्षित काम करतं समजेलच आता, लक्षपूर्वक बघा. झाला का हो स्फोट?
हम्म.
काटा कुठे गेला हो?
लो वरती आलाय.
लोअर गेला का?
हम्म.
मशीनला कळलं पुढे धोका झालाय, मशीन लगेच बंद केलं.
हम्म.
हे जर मशीन नसतं तर एका सेकंदात केवढ्या स्पीडनं केवढ्या स्पीडनं बाहेर आला असता, एवढ्या स्पीडनं बाहेर आला असता, एवढा फ्लो होतो याचा.
हम्म. अरे बापरे.
हे असं आहे.
हो.
आणि हे बघा, कुठला स्फोट, भडका, दुर्घटना जाळ झाला का छोटासा?
नाही.
नाही. हे असं सुरक्षित काम करतं. आणि आता जर तुम्ही हे मुद्दाम करतोय मी, त्यामुळं हे करतोय, लिकेजेस करून दाखवतोय, त्यासाठी त्याला दोन वेळा प्रेस करतोय, तुम्हाला करायची गरज नाही. आता आता मला सांगा काकू, तुम्ही तेलाचे वगैरे फोडण्या देता, तेला टाक शेगडी पण ओढतात आणि पाईपवर ओढतात. तुम्ही शेगडी धुता पुसता, पाईप धुता पुसता का हो? नाही पुसत.
नाही शकत.
आणि अजून एक तुम्हाला चांगली सवय, जेवढं बनवलं अन्न नाही बघा, संध्याकाळी आपण शिल्लक राहतं बघा, भात, भाजी, भाकरी, चपाती वगैरे आपण झाकून ठेवतो. रात्री उंदराला खायला काय नाही, उंदीर तेला वासन कुठे येतो?
पायपाजवळ कुरतडतो.
पाईपजवळ येतो, पाईप काय करतो? कुरतडतो. तुम्ही माझ्याकडे पण लक्ष द्या आणि या काट्याकडे पण लक्ष द्या. आता हे बघा, कुठला स्फोट बड स्फोट भडका दुर्घटना झाली का हो?
आलं लोवरती. नाही.
मशीनला कळलं पुढे धोका झालाय म्हणून मशीन लगेच बंद केलं. हे हे पाईप जळलेले आहे.
काहीच धोका नाही.
हा, काय सुद्धा धोका होणार नाही. तुमचं छोटं लिकेज असू द्या किंवा मोठं लिकेज असू द्या, लगेच डिटेक्ट करतं आणि हे सुरक्षित काम करतं. काटा आपला खाली पडलेला आहे, हे मशीन सुरक्षित काम करतं. आणि आता जे मी दाखवणार आहे ते तुमच्या बाबतीत घडलं असेल किंवा इथून पुढे घडेल, तुम्हीच आता मला उत्तर द्या. आता तुम्ही मला सांगा, गॅस चालू का बंद आहे हो?
बंद झाला.
गॅस चालू आहे, फक्त जाळ विझला. असं कधी कधी होतो,
खूप वेळा तो.
वाऱ्याचे झुळूक आल्यावर, दूध चहा पाणी उतू गेल्या, फॅनच्या वाऱ्याने किंवा बारीक गॅस केल्यावर सुद्धा विझू शकतं.
अनेक वेळा, अनेक वेळा.
आता तुमच्यापर्यंत वास येऊ द्या, तुम्हाला एक घडलेली घटना सांगतोय. सोलापूरला एक शिक्षक होते मॅडम, मॅडमनी दूध तापवलं, त्यांनी गॅसवर ठेवलेला. तेवढ्यात मॅडमच्या बहिणीचा फोन आला. बहिणीचा फोन आला, मॅडम पोर्चमध्ये गेल्या, दहा ते पंधरा मिनिटं त्यांच्याशी फोनवर गप्पा मारल्या. गप्पा मारून झाल्यानंतर आत आले तर बघते काय, दूध उतू गेलं. दूध उतू गेल्यामुळे काय झालं, जाळ विझलेला. गॅसची बटणं सगळी चालूच होती, त्यामुळे काय झालं, रूमवर वास पसरलेला. मॅडम शिकलेला असल्यामुळे काय केलं, शेगडी बटन बंद केल्या, रेग्युलर बटन बंद केल्या, दारी खिडक्या उघडल्या आणि पाच मिनिटं बाहेर जाऊन बसल्या.
गॅसचा वास बाहेर जाण्यासाठी.
हम्म.
परत पाच मिनिटानंतर आत आले तर बघते काय गॅसचा वास हायच होता. त्याचं कारण आहे बघा, गॅस हवेपेक्षा जड असतो, जड असल्यामुळे तो खाली जमिनीवर पसरतो, त्याला जाण्यासाठी बराचसा वेळ लागतो, जातो पण भरपूर वेळ लागतो.
हम्म. चिकट असत. हम्म हम्म.
मग मॅडमच्या डोक्यात कल्पना आली, फॅनचं बटन दाबे, फॅनच्या वाऱ्याने गॅस बाहेर जाईल. आता मला सांगा, कुठलीही इलेक्ट्रिकलचं बटन दाबताना छोटंसं पार्किंग होतं बघा, हा होतं की.
हो, होतं की. हा.
मग मॅडमनी काय केलं, बटन दाबलं, बटन दाबल्यानंतर स्पार्क झाला, स्पार्क होऊन स्फोट झाला. मॅडम आणि मॅडमच्या दोन मुली एक्सपायर झाल्या, सत्तावीस लाख रुपये मालमत्तेत नुकसान झालं. हे मॅडमनी मुद्दाम केलं का हो?
नाही.
नाही, नजर चुकीने झालं, शिकलेल्या तर होत्या बघा.
हम्म.
हे सोलापूरला घडलेली घटना आहे बघा, दोन अडीच वर्षापूर्वी, तुम्ही पेपरमध्ये वाचला चला.
बर.
आता हे आपलं लिकेज आहे का हो?
हम्म.
नाही आहे. लिकेज असला आपला काटा खाली पडला असता. हे लिकेज नाहीये, हे नैसर्गिकदृष्ट्या किंवा आपल्या नजर चुकीने घडलेलं आहे. आता तुमच्यापर्यंत वास येते का हो?
हम्म, येतो की.
आता तुमच्यापर्यंत वास येते म्हणल्या मला सांगा आता, आणि आपली दोन चार मिनिटं झाली बटन तरी चालू आहे म्हणल्या मला एवढा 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 किंवा छोटा सोनं भडका झाला पाहिजे का नाही?
हम्म.
एकदम छोटा. आता होते का बघूया, होते का हो भडका?
नाही.
तुम्ही गावाला गेला, तुमची बटणं जरी चालू राहिली तरी कुठला स्फोट भडका दुर्घटना होणार नाही. तुम्ही दिवसभर जर असं करत बसला तरी कुठली घटना घडणार नाही. खेचून घेते का हो?
हम्म.
या बर्नरचं त्या बर्नरला आणि त्या बर्नरचं या बर्नरला खेचून घेणार नाही. तुम्ही दहा पंधरा मिनिटात आला, अर्धा तासानं आला, तुमचे काम आटपून आला, कोणतेही बटन जरी चालू राहिले, वास जरी आला, तुम्ही दहा पंधरा मिनिटांनी किंवा अर्धा तासानं जरी आला तरी काडी किंवा लायटर मारली तरी जेवढं विजले तेवढंच पेटणार, तुमचा स्फोट भडका दुर्घटना होणार नाही.
हम्म.
त्याचं कारण काय, नव्वद टक्के मशीन लॉक करतं, दहा टक्के तुमच्यापर्यंत वास सोडतं. ते पण कशासाठी, तुम्हाला कळावं की तुमचं बटन चालू आहे आणि तुम्ही जाऊन ते बंद करण्यासाठी. आणि अजून एक आहे, चालू गॅसमध्ये जर रेग्युलेटर निघाला तरी काय होत नाही. हे असं सुरक्षेचं काम, काम करतं. आता असलं सुरक्षेचं मशीन आपण आपल्या सुरक्षेसाठी बसवून घेऊ शकता. आता या मशीनची माहिती सांगतो. हे मशीन कुठलं बीड तांबं पितळ याच्यापासून बनवलं नाही, हे बनवले गन मेटल. गन मेटल म्हणजे काय, बंदुकीची गोळी ज्या धातूपासून तयार केली जाते का त्या धातूपासून हे बनवलं जातं. म्हणून हे पंचवीस वर्षापेक्षा जास्त टिकतं, म्हणून ह्याला आयुष्यात एकदाच घ्यायचं आहे. आणि ह्याला आमच्या कंपनीची तीन वर्षाची गॅरंटी आहे. काय झालं तर मशीनला मशीन दिलं जातं. आणि आप-, जसा two wheeler four chassis number आहे तसा प्रत्येक मशीनचा वेगवेगळा नंबर दिला जातो. उदाहरणार्थ तुम ह्या काकूंचा वेगळा दिला जातो, त्या काकूंचा वेगळा दिला, सगळ्यांचा वेगवेगळा नंबर दिला जातो. कारण की का, हे एवढं डेंजर आणि धोकादायक आहे. हे जर स्फोट झालं तर हे तुमचं नुकसान करत नाही, तुमच्या आजूबाजूला नुकसान करतं. एवढं धोकादायक असल्यामुळे याला मशीन बसवून जरी स्फोट दुर्घटना घडली तर याला पंधरा कोटीचा इन्शुरन्स आहे या मशीनला. आणि अजून एक आहे, तुमच्या टाकीचा अवरेज वाढवतो.
हम्म.
आता मला सांगा, लिकेज होऊन लिकेज होऊन किती गॅस वाया जातो एका टाकी मागे?
बरंच जातं की.
एक जास्त लिकेजवर नसतं डिपेंड. आता तुमचं नॉर्मल लिकेज असेल तर पाच सहा दिवसाचा जात असतो, जास्त असेल तर दहा बारा दिवसाचा जातो.
हम्म. हम्म.
आता उदाहरणार्थ तुमची टाकी नव्वद दिवस जात असेल तर शंभर किंवा अठ्ठ्याण्णव दिवस जायला चालू होतं. त्याचं कारण काय, आपण इथंच लॉक केलेलं आहे, इथनंच लिकेज होत येत नाही, त्यामुळे तुमचं हे बचतच करतं.
त्याचा वास चाललाय काय?
अक्काने कैरी दिल्यापासून दररोज कैरीची चटणी घरात बनायला लागल्या. तर मस्त लागते बरं का. सकाळ सकाळी उठल्या उठल्याच मी डाळ भिजत घातलेली होती, तुरीची डाळ. तुरीची डाळीचं कसं थोडंसं आंबटपणा घालवायला आणि चवीला पण खूप छान लागते. तर जिरं पण घेतलंय थोडं, अर्धा चमचा जिऱ्यानं पण खूप छान चव येते. आणि भरपूर असं लसूण, मीठ आणि लाल तिखट एक नंबर लागतं ही चटणी. तर काय आमच्या इकडे बघा कांदा पण घालतात ह्याच्यामध्ये. हरभऱ्याची डाळ असतेच असते, पण कांदा पण असतो. बघा त्या दादाकडनं मी ते सेफ्टी डिव्हाइस घेतलेलं आहे आणि खरंच ते चांगलं आहे, मला पटलं म्हणून मी घेतले. तर त्यांनी त्याच्यावरती बघा हे दिले, लायटर दिले, वॉटरप्रूफ आहे म्हणून सांगितले. एक पाईप दिले त्यांनी आणि आपलं बिल वगैरे करून घेतलं आधी. आणि बघा मी माझ्या आधी भावाला फोन करून विचारले की म्हणजे आपल्या माहेरी आहे ना, तर अगदी व्यवस्थित आहे का विचारले, मगच मी घेतलं. ह्यांना विचारलं तर हे पण घे म्हणाले आणि भाऊ पण म्हणाला घे आणि आपल्यासाठी चांगलंच आहे. तर ते दादाकडनं बसवून पण घेतले. तर आडवा पाहिजे होतं मला, कारण की आपल्या किचन खाली बसेना ते, मग त्यांच्याकडनं ये शिल्लक. तर शेजारी एक पाच सहा जणींनी घेतलेले, तर तेव्हा बसवायला आली की आपल्यात बसवून घेतील म्हणून सांगितले. तर पाईप पण मी त्यांच्याकडनं चेंज करून घेणार आहे. असंही ते पाईप दिलेत ना मला फ्रीमध्ये. तर चटणी वगैरे करून घेतले, कैरीची चटणी. आणि मग त्याला डबा आणू नका बोलले ना मी, घरात जर काम असेल तर घर मी डबा कोणालाच आणू नका म्हणते, मग सगळेजण जेवतो इथंच मिळून. तर मस्त बटाट्याची आमटी, चपाती, भात, कैरीची चटणी असं आजचं आमचं जेवण आहे. तर झालं आता साडे अकरा वाजले, जेवणाचं टायमिंग आणखीन एक पत्तं राहिलंय. तर जरी असं बाई जरी कामाला लावले त्यांच्या हाताकडे आपल्याला राबावाच लागतंय, तेव्हा कुठं पटापटा होते. लाईट असोच तर पटपट आवरून. आणि कसं व्हायला लागलंय, रोजचं पावसाचं वातावरण व्हायलंय ना, तर तीन दोन वाजले, वारं वावटळ इतकं सुटतंय ना, खूप वारं कावदळ, कुठलंच काम होत नाही. आणि गंगू संगूचं पण सगळं चारा पाणी वगैरे करून आले. तर चला आता जेवायला घेतो, इमात त्याला पण आतमध्ये बोलून घेते त्या जेवायला.
ते बारकं काय करतंय कोण तुकडा निघाला,
आ आव करंट बसलंय चांगलं, तुकडा निघालाय आई इथला.
तुकडा निघाला.
परी बघा घरी येताना गाडीत नका एका वायरला करंट लागलाय, हाताला चांगलं लागलंय, रडा लागले. जेवाय मात्या.
जेवा, आंब्याची चटणी खावा,
ए सोनू,
आंब्याची चटणी आहे आज केले, कैरीची.
भात खावा.
अगं हो तर द्या की पुरी नु ग.
कपडे बदलाले तर एक रडायला लागले, बारकं रडायला लागले. त्याला माळी तरवडाचं फुलच म्हणते ते आत्या बी नाकाला.
शेत लागला. तरवाडाच फुलच वडते ती वर.
ती बी म्हणते कोण पोरगी म्हणले म्हणून तरवडच फुलांना.
आता उमा असते ती का फुलं?
हा या. मग फुलले ती तरवाड नुसती बा.
थांबा आता मीच आता सहा नाहीतर सहा वाजता
आहेत सगळे.
आपल्या मळ्याकडे जाताना हाय ती.
हाय ते ना जेवायला. तुला पण कप्प्याच ताट घे.
हा तोड.
आ तोंड धुवून ये स्वच्छ. परू या, परू या इकडे बघू हाताच कसं झालंय. या दाखवत रडू बाय.
दाखवत नाही म्हणते. <laughs> तिला चांगलं करंट बसलाय. जेवण झाल्या झाल्या परत उपनायला आम्ही घेतलेलं आहे. तर हे बघा, असं हातनी म्हणजे काय होतंय, जे चांगले चांगले तुरे असतात एका बाजूला करायचं, जे वाईट बाद बाद असतं ना ते एका बाजूला करायचं, त्यामुळं पटापटा होतंय आणि मिक्स होऊन जात नाही. तर तुरी उपणून झाल्या बघा, उपणायला आम्हाला खूप म्हणजे खूप उशीर झाला. तर माझी जाऊबाई पण आली होती, एक चुलत नणंदबाई पण आल्या होत्या. तर त्या बघा अशी खरेदी केलेली होती चिक काढायचं मशीन, आपल्या गव्हाचं चिक. तर आश्चर्यच वाटत होतं मला गव्हाचं चिक काढायचं मशीन, पण आता बघा घरगुती आलेलं आहे. पण मला तर असं वाटतंय मिक्सरमध्ये किंवा हाताने पण सोपं पडतंय, पण ज्याची त्याची मर्जी. हे बघा एवढ्याशा छोट्याशा चिमणीमध्ये किती गहू काढायचं आणि ते किती चीक निघायचं. पण आजकाल टेक्निक इतकी म्हणजे पुढे गेलेली आहे बघा. तर प्रत्येक गोष्ट घरामध्ये जसं की चीक काढण्याची मशीन म्हणा, डाळ्या काढण्याची मशीन म्हणा, बरेच असे ना <laughs> यांत्रिक पद्धतीचे असे मशीनी निघालेले आहेत. तर इथं आमच्या दोघा जावा जावाचं ट्राय करायचं चालू आहे, नक्की चीक पडते कुणीकडनं आणि <laughs> गहू घालायचं कोणीकडे. हे बघा दिवसभर इतकं आम्ही तुरी उपणून काढलेलं आहे. आणि आज आमचं तुरीचं उपणायचं शेवटच केलेलं आहे आम्ही दिवसभर. एक तर एकाच्याच मागं लागले. शनिवार बाजार होता ना, तर आज बाजार पण आणायचा होता, आठवड्याचा बाजार. आठवड्याचा बाजार बाजारामध्ये ना इतका फायदा आहे, अगदी फ्रेश अशा भाज्या मिळतात. विशेष म्हणजे जे शेतकरी आपल्या शेतामध्ये पिकवलेले जे भाज्या असतात ना, ते भाज्या सगळे मिळतात जास्तीत जास्त. बघा आज डेरे खूप आलेले आहेत. आता उन्हाळा आलाय ना, तर हे जे डेरे आहेत ना आमच्या गावचे कुंभार काकाच तयार करतात. तुम्हाला बऱ्याच वेळा आमच्या घरी ना संक्रांती वगैरे द्यायला आलेल्या मावशी असतात ना, ते पण येतात, काही बाहेरचे पण व्यापारी येतात. तर शक्यतो आपल्या गावातल्या कुंभारा काकाकडूनच जास्तीत जास्त सगळे घेत असतात. काय होतंय, गावातल्या गावात असल्यामुळं थोडंफार स्वस्त पण लावलं जातं ना डेरा. तर बघा असं शेतीचे वस्तू वगैरे सगळे विकायला येतात. आधी अशा गोष्टी ना फक्त वर्षातनं एकदा दोनदा जिथं यात्रा वगैरे भरते ना जत्रेत, तर अशा गोष्टी मिळायच्या. आता कसं आठवडी बाजारामध्ये तुम्हाला दर आठवड्याला सुद्धा अशा गोष्टी मिळू शकतात. तर इथं बघा हे आणि तात्या आमच्या पलीकडचे सासरे, यांना काय घ्यायचं होतं का माहिती. आणि ह्या आजी झाडू वगैरे, तर ह्या आजी आहेत ना, तर ह्या पण अगदी हाताने विणलेलेच केरसुनी असतात. आम्ही जाता येतो बघत असतो ह्या आजीला. तर बघा अगदी फ्रेश असं भाज्या आलेल्या आहेत. तरी हे ना खूप लवकर गेले होते, साडेपाचच्या नंतर इतकी गर्दी असते ना, बरीच अशी गर्दी असते. सध्या गावाकडे बघा अगदी आमच्या गावातच पिकवलं जातं टरबूज आणि कलिंगड, अगदी स्वस्त की आणि मस्त आणि अगदी गोडगोड. कलिंगड तर बघा तीस रुपयापासून पंधरा वीस रुपयापासून अगदी गोड आणि खात्रीशीर कलिंगड मिळतं. आणि टरबूज तर खूप म्हणजे खूप स्वस्त, सात रुपये, पाच रुपये, दहा रुपये ते पंधरा रुपयापासून ना टरबूज आलेले आहेत.
तर टरबूज काय इतकं सईपरला आवडत नाही, टरबूज आणतोच आम्ही, पण कलिंगड मात्र सगळ्यांचं आवडीचं आहे घरामध्ये. तर वांगी, मिरची काय काय हे घेत होते. आज परी गेली होती ना, त्यामुळं परी आज बाजारातनं शूट करून आणलेले. बऱ्याच दिवसानं असं बाजार दाखवते आणि अगदी मराठी शाळेच्या पटांगणामध्ये बाजार भरतो आणि शनिवारीच बाजार भरतो का ते सांगते, कारण की शनिवारी शाळेला अर्धी सुट्टी असते ना आणि पटांगण पण भरपूर असतं. जेवढं पाहिजे तेवढं आवर बसण्यासाठी योग्य ठिकाण म्हणजे शाळा <laughs> शाळेचं ठिकाणच आहे. तर हे बघा अशा अशा पद्धतीनं आमच्या गावातलं आठवडी बाजार भरलेला आहे. आठवडी बाजार म्हटलं की अगदी शेतामध्ये कष्ट करून खाणाऱ्याच्या घरी सुद्धा वडापाव, भजी आणि जिलेबी दोनशे एक टक्का असतोच असतो. आपण का भजी वगैरे आणत नाही, कधीतरी आणतो, पण बाकीच्यांच्या घरी मात्र ह्या सगळे पदार्थ खाण्यासाठी असतात. तर भाजीपाला कमी, पण आपल्या मुलांसाठी वगैरे भरपूर खायला आणतात. आज भांडी घासायला पण खूप उशीर झाला मला, दुपारची भांडी. तर असे नका म्हटलं, काम वगैरे असल्यामुळं आणि एक्स्ट्राचं काम असलं थोडं उशीर लागतं आणि जाऊबाई नणंदबाई पण आलेल्या आहेत, त्यामुळं पण थोडं उशीर झाला, असं काही हरकत नाही. भांडे वगैरे घासून घेतल्यानंतर बघा झाडाला पाणी घालावं म्हटलं, कारण चार पाच दिवस झाला झाडांना पाणी अजिबात घातलेलं नव्हतं ना. संध्याकाळच्या वेळेस झाडांना पाणी घातलं की थोडं गारगार वाटतं. उन्हामध्ये उन्हाळ्यात कधी जास्ती पाणी घालू नये, झाडे करपतात. मग संध्याकाळचे पावणे सात सात वाजलेले होते बघा. भाज्या म्हटलं काय काय आणले बघावं तर तर टमॅटो आणले होते, दोडका आणलं होतं, वांगी आणलेले होते आणि पावटा आणलेलं होतं, मिरची, कलिंगड आणि टरबूज आणलं होतं आणि कोथिंबीर आणलेलं होतं. इतकं मला जबरदस्त कंटाळा आला होता ना, तर पूर्ण मी म्हटलं मला तुम्ही काहीतरी मदत करा. तर दोघेही पावटा सोलायला मदत केली आणि अशा पद्धतीने सगळ्या भाज्या निवडून ठेवल्या. नऊ वाजले होते. जेवण झाल्यानंतर ह्यांना म्हटलं जे काय तुरी उपणलेले होत्या ते सगळं एका बाजूला ठेवा, म्हणजे सांडणार नाही. असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात.